आज मी मोदक बनवणार आहे. अगदी झटपट हे मोदक होतात आणि पंधरा ते वीस दिवस हे मोदक चांगले असे टिकतात आणि फक्त चार इंग्रेडियंट्सचा वापर करून हे मोदक मी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर एक कढई ठेवली आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे आणि यामध्ये आता अर्धी वाटी साखर घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आणि पाव वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे आणि सतत हलवत आपण ही साखर पूर्णपणे विरघळून घेऊयात. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरती करायचं नाही, साखर करपू शकतो त्यामुळे. तर इथे हे साखर पूर्णपणे विरघळलेलं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. हे परत एकदा साखर बनवून घ्यायचं आहे. तर इथे हे हळूहळू साखर बनत आहे. तर याला तगार असे म्हणलं जातं. तुम्ही हे लाडूसाठी किंवा कुठलाही पेढा वगैरे बनवायचा असेल तर तेव्हा ते तुम्ही हे तगार वापरू शकता. तर इथे हे साखर बनत आलेलं आहे आणि सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर हे तगार बनवण्यासाठी दहा मिनिटे लागलेले आहेत. तर हे सर्व प्रोसेस बनवण्याऐवजी साखरेला मिक्सरवरती फिरवून ते पिठी साखर वापरलं तरीही चालेल. तर इथे हे बनवून झालेलं आहे. तर यामध्ये खडे आहेत, त्यामुळे आपल्याला हे मिक्सरवर थोडंसं फिरवून घ्यावं लागेल. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. एकदम पावडर नाही बनवायचं, अगदी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाड जाडसर असे याचे कण राहायला पाहिजेत. तर इथे हे बाजूला ठेवूयात. तर आता आपण बाकीचे प्रोसेस बघूयात. तर इथे कढईमध्ये एक वाटीभर मी गव्हाचं पीठ घेतले आहे. आज मी मोदक हे गव्हाच्या पिठानेच बनवणार आहे. तर आता हे गव्हाचं पीठ कोरडंच एक मिनिटभर परतून घेऊयात. म्हणजे गव्हाचा जे कच्चा वास असतो ते जाईपर्यंत आपल्याला हे पीठ परतून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हे पीठ सर्व बाजूने चांगलं असं भाजलं जाईल आणि मोदकही चांगले असे खमंग होतात. तर हे एक दोन मिनिटभर मी कोरडंच गव्हाचं पीठ भाजून घेतलेले आहे. तर यामध्ये आता आपण तूप घालूयात. नंतर आपल्याला हे तूप घालून चांगलं असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चमचा, पहिले दोन चमचा इथे मी तूप घालणार आहे आणि नंतर मी बाकीचं तूप नंतर वापरणार आहे. तर दोन चमचा इथे तूप घालूयात. तर तूप हे वितळून घेतलेले आहे. परत एकदा आपण हे तूप या गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून परत एकदा आपण हे पीठ भाजून घेऊयात. गॅसला लो फ्लेमवरतीच ठेवायचं आहे आणि सतत आपल्याला हे पळीने हलवत राहायचं आहे, म्हणजे गव्हाचं पीठ चांगलं सर्व बाजूने चांगलं भाजलं जाईल. एक मिनिटभर भाजून झालं की परत एकदा यामध्ये मी दोन चमचे तूप घातले आहे आणि परत एकदा आपण हे भाजून घेऊयात. एकदमच यामध्ये आपल्याला तूप घालायचं नाही, थोडं थोडं करून यामध्ये तूप घालायचं आहे. तर इथे हे गव्हाच्या पिठाचं थोडंसं कलर चेंज झालेलं आहे. तर उरलेलं तूप यामध्ये मी आता घातले आहे. तर एकूण पाव कप तूप इथे मला हे गव्हाचं पीठ भाजण्यासाठी लागलेलं आहे. गव्हाच्या पिठाने तूप पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. परत एकदा याला तूप सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. गॅसला लो फ्लेमवरती ठेवूयात आणि सतत आपण हे ढवळत चांगलंसं भाजून घेऊयात. गव्हाचं पीठ चांगलंसं खमंग भाजण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे लागतात. तर इथे हे तुम्ही बघू शकता, पिठाला तेल सुटलेलं आहे. पीठ थोडंसं असं पातळसर झालेलं आहे, म्हणजे तूप चांगलंसं सुटलेलं आहे. तर या स्टेजला येईपर्यंत आपल्याला हे चांगलंसं भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण हे गव्हाचं पीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याला थोडंसं थंड होऊ देऊयात. कोमट झालं की यामध्ये आपल्याला पाच चमचे यामध्ये मिल्क पावडर घालायचं आहे. स्किम्ड मिल्क वापरलेले आहे. आपलं जे चहाचं छोटे छोटे व्हाईटनर पावडर भेटतात ना, ते वापरायचं नाही. व्यवस्थितरित्या पहिले आपण हे मिल्क पावडर या गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात आणि नंतर यामध्ये आपण जे तगार बनवलेलं आहे ते टाकूयात. तगार किंवा पिठी साखर वापरलं तरीही चालेल. तर आता यामध्ये दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट घालूयात आणि अर्धा किंवा पाव चमचा यामध्ये वेलची पावडर घालायचं आहे. हे मिक्स करून झालेलं आहे, चांगलंसं हे मिश्रण तयार आहे. तर आता आपण मोदक बनवून घेऊयात. तर इथे मी मोदकचं मोल्ड घेतलेले आहे, याला थोडंसं तेल लावलेले आहे आणि यामध्ये आता थोडंसं डेसिकेटेड कोकोनट टाकून घेऊयात. यामध्ये थोडंसं आपण हे जे मिश्रण बनवलेलं आहे ते या मोल्डमध्ये घालूयात. दाबूयात व्यवस्थितरित्या बोटाने आणि नंतर आपण हे मोल्ड या मिश्रणाने दाबून दाबून भरून घेऊयात. याच प्रकारे आपण बाकीचेही मोल्ड भरून घेऊयात. अशा प्रकारे दाबून दाबून भरल्यामुळे मोदकला छान असा आकार येतो, डिझाईन येतो. तर हे अशा प्रकारे इथे मी हे मोल्डमध्ये सारण भरून घेतले आहे. तुम्हाला जर हे मिश्रण जास्त कोरडं वाटत असेल किंवा मोदक बनत नसतील, तुटत असतील तर त्यामध्ये थोडंसं तूप गरम करून ते या मिश्रणामध्ये घालून व्यवस्थितरित्या मिक्स करून याचे तुम्ही मोदक बनवू शकता किंवा तुपाऐवजी गरम दूध वापरलं तरीही चालेल, पण दूध वापरल्यामुळे हे मोदक जास्त दिवस टिकणार नाहीत, लवकर खराब होतं. तर अशा प्रकारे इथे मी मोदक बनवून घेतलेले आहे. कमीत कमी सामानामध्ये हे मोदक बनवलेले आहे. आपल्या घरामध्ये जे इंग्रेडियंट्स उपलब्ध असतात नेहमी त्यामध्येच हे बनवून झालेलं आहे. आणि हे मोदक पंधरा ते वीस दिवस चांगले टिकतात, खराब होत नाहीत. तर अशा प्रकारे इथे हे गव्हाचे मोदक तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.